केलेला आहे. गेल्या एक ते दीड वर्षापासून आपण प्रयत्न करत होतो आणि आपल्याला या ठिकाणी बागेश्वर धाम यांनी आपल्याला आपल्याला तारीख दिली. यामध्ये आपण चोवीस तारखेला आपलं जे आहे ते कलश पूजन आपण करणार आहोत आणि पंचवीस तारखेला या ठिकाणी आपलं महाराजांचं आगमन होणार आहे आणि आगमनानंतर सव्वीसपासून दुपारी तीन ते सहा या ठिकाणी आपण कथेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
पत्रकार परिषद चालू आहे. फ्री झाली का लगेच.
सर्व टीम या ठिकाणी आपली समिती आहे, त्या समितीच्या मार्फत आपण सगळं कार्य आपलं सुरू आहे. या समितीमध्ये आपण आतापर्यंत चाळीस एकरची जागा आहे आपली, ती आपण जर पाळतीकडनं आलो तर त्या ठिकाणी आपण पार्किंग उपलब्ध करून दिलेली आहे आणि झुरखेडा गावापासून जे पुढं आहे त्या साईडने चाळीस एकर असे ऐंशी एकर जागा आपण.
हिंदू धर्म जागरणाच्या दृष्टीनं एक आस्थेचा आणि अध्यात्माच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वपूर्ण असा कार्यक्रमाचं आयोजन आपल्या जिल्ह्यामध्ये होत आहे. अलीकडच्या काळात जर आपण बघितलं तर हिंदू धर्म जागरणाच्या दृष्टीने देशामध्ये अग्रगण्य असलेलं नाव म्हणजे आदरणीय बागेश्वर धाम सरकार परमपूज्य धीरेंद्र कृष्ण शास्त्रीजी महाराज यांचं नाव अग्रक्रमाने येतं आणि मला असं वाटतं महाराष्ट्रातला त्यांचा दुसराच कार्यक्रम आहे. आदरणीय परमपूज्य महाराजांचे जे दरबार आणि हनुमान कथेचा कार्यक्रम आहे याला देशभरात नाही तर जगभरामध्ये बघणारा फार मोठा वर्ग आहे, ऐकणारा फार मोठा वर्ग आहे आणि एकंदरीत जळगाव जिल्ह्याच्या सर्व सन्माननीय भाविकांसाठी एक मोठी पर्वणी आहे. मला असं वाटतं की आपल्या माध्यमातून सर्वांपर्यंत हा विषय पोहोचला पाहिजे. झुरखेडा जळगावपासून वीस किलोमीटरवर आहे. झुरखेड्याला जाणारे जे रस्ते आहेत, तीन बाजूने झुरखेड्याला जाण्यासाठी रस्ते आहेत. स्थानिक वीस पंचवीस गावांचा ट्रेन तर डायरेक्ट आहेच, परंतु गाडोद्याकडनं चोपडा तालुक्यापासून ट्रेन येऊ शकतो, पिंपरीकडनं धरणगाव तालुक्याचा ट्रेन येऊ शकतो, सोनवद साईडने पण धरणगाव तालुक्याचा ट्रेन येऊ शकतो आणि जळगाव साईडकडनं पारधीपासून एक तिसरा रस्ता आहे. तर असं साधारणतः तीन चार बाजूने जे रस्ते आहेत, तर हेही तर प्रारंभिक अनाऊन्समेंटची पत्र परिषद आहे, परंतु पुढे जाऊन भाविकांच्या सोयीसाठी आपल्याला पार्किंगच्या व्यवस्था असतील, रहदारीचे जे रस्ते आहेत, अल्टरनेटिव्ह रस्ते आहेत, कुठं आपत्कालीन सेवेचं स्टॉल्स राहतील, या सगळ्या गोष्टींची सूचना माध्यम प्रतिनिधींच्या माध्यमाने सर्व भाविकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपलं मोलाचं सहकार्य पुढच्या दिवसांमध्ये लागणार आहे. चोवीस तारखेला कलश यात्रा होईल, पंचवीस तारखेपासून यज्ञाचं काम सुरू होईल आणि सव्वीस ते तीस महाराजांची हनुमान कथा राहील दोन दोन वाजेपासून पाच वाजेपर्यंत. दररोज एकशे आठ कुंडी यज्ञाचं आयोजन होणार आहे. या सगळ्या गोष्टींसाठी प्रचंड मनुष्यबळ लागणार आहे, प्रचंड साधन सामुग्री असेल, आर्थिक मदत असेल या ठिकाणी अपेक्षित आहे. तर आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या एकशे आठ कुंडी यज्ञाच्या दृष्टीने देखील संपर्काचे जे क्रमांक आहेत आयोजकांचे, ते संपर्काचे क्रमांक आपण फ्लॅश करावे, जेणेकरून या यज्ञामध्ये सहभाग होण्यासाठी विशिष्ट देणगीद्वारे सहभाग होण्यासाठी लोक संपर्क करू शकतील.
ह्या इतक्या मोठ्या प्रमाणात इतका मोठा आयोजन इथे चालू आहे व तिथे जवळपास एक ते दीड लाख लोकांचं रोज भोजन आणि चहा नाश्त्याची व्यवस्था होणार आहे. तुम्ही व्यापारी बांधवांनाही विनंती करतोय की त्यांनी जास्तीत जास्त अन्नदान करावे. अन्नदानासाठी आम्ही दोन ठिकाण ठेवले, एक कृषी उत्पन्न बाजार समितीला प्रेमजी भवानी आमचं एक दुकान आहे तिथे, आणि इथे सुनील भाऊ जवळ इथे जे आपण हा नितीन भाऊ लड्ड्यांचं जे नितीन भाऊ लड्ड्यांचं मागे ऑफिस आहे तिथे, आणि एक जयश्री हॉटेल आहे गणेश कॉलनी, अशा तीन ठिकाणी आपण धान्य संकलन करतोय. तर अन्नदान म्हणजे एक फार मोठं दान आहे. तर सर्वां सर्व नागरिकांना भक्तांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त अन्नदान करावं व याचा लाभ घ्यावा, ही विनंती सर्वांना.
जय श्रीराम. मी संदीप पाटील, आपल्या बागेश्वर धाम सेवा समिती उत्तर महाराष्ट्र सहसहाय्यक. आपल्या हिंदू धर्मामध्ये यज्ञाला फार महत्त्व आहे. त्यासाठी प्रत्येकाला जनसामान्यांना म्हणजे आपल्याकडे कुंभमेळ्यामध्ये जर यज्ञ नसला बुवा तर त्या कार्याला कुठलाही महत्त्व नसतो. म्हणून आपण प्रत्येकाला यज्ञ हा काय असतो हिंदू धर्मामध्ये आणि आपले पूर्वज जे सनातन धर्माचे आचार्य वगैरे पहिलेपासून यज्ञावर किती भर देत होते, त्यासाठी आपण आपल्या परिसरातील प्रत्येकाचे दुःख मुक्त व्हावं यासाठी यज्ञ, कारण यज्ञ ज्या ठिकाणी होत असतो त्या ठिकाणी शंभर किलोमीटर अंतरापर्यंत ज्या धोरी जातात त्याचा किती महत्त्व आहे, म्हणजे प्रत्येक दुःख दारिद्र्य हे सर्व दूर व्हावं यासाठी हा यज्ञाचा फार महत्त्व ठेवला आहे. त्यासाठी जास्तीत जास्त भाविकांनी यज्ञाला सहकार्य करावं ही नम्र विनंती. जय श्रीराम.
गुरुजी, क्या कहना चाहेंगे?
हर हर महादेव,
जलगांव जलगांव में यहाँ पे बागेश्वर जी धाम इनका हनुमान कथा का आयोजन किया गया है.
हर हर महादेव. मैं काशी से पंडित चंद्रकांत मणि उपाध्याय और यह चौबीस तारीख से जो रुद्र महायज्ञ हो रहा है एक सौ आठ कुंडीय, इस कार्यक्रम को पूर्ण करने के लिए, इस महायज्ञ को पूर्ण करने के लिए हमारे काशी के सभी विद्वान यहाँ आए हुए हैं. इस यज्ञ का फल हमारे हिंदू धर्म में, सनातन धर्म में सदा सदा के लिए जो भी धर्म को बल देता है, धर्म उसको बल देता है. तो यह यज्ञ क्या कराया जा रहा है हमारे सनातन धर्म की रक्षा के लिए, हमारे हिंदू धर्म के प्रचार प्रसार के लिए, हमारे हिंदू हिंदू धर्म की एकता के लिए. इसमें जितने भी हमारे सनातनी हैं, हिंदू भाई हैं, हमारे महाराष्ट्र प्रांत से, जलगांव जिला से जो भी धार्मिक लोग हैं, इस यज्ञ में अपना अत्यधिक सहयोग दे करके इस यज्ञ को पूर्ण करें तथा इसे कृतार्थ बनावें. ये अपने घर की सुख शांति तथा देश काल की सुख शांति के लिए यह यज्ञ का आयोजन रखा गया है. हर हर महादेव, हर हर महादेव.
नाम बोलो महाराज आपका.
मैं पंडित चंद्रकांत मणि उपाध्याय, काशी.
Thank you.